एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये पावसाने थैमान घातलेलं आपण पाहिलं, पण आता त्यानंतर पुढच्या दोन ते तीन दिवसांसाठी महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये उन्हाचं कहर उन्हाचा कहर आपल्याला पाहायला मिळणार आहे. Heat wave चा इशारा देण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होण्याचा सुद्धा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. कुठल्या जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा पावसाचा धोका आहे आणि त्याचबरोबर Heat Wave चा इशारा कुठे देण्यात आलेला आहे, सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आपण सॅटेलाइट इमेज पाहूयात आणि त्यानंतर आपल्याला कळेल की महाराष्ट्रात कशा प्रकारचं वातावरण आहे. सध्या जर तुम्ही बघितलं तर ढगाळ वातावरण महाराष्ट्रात कुठे दिसत नाहीये, म्हणजेच पावसाचा अंदाज पुढच्या दोन ते तीन दिवसांसाठी तरी नाहीये. पण पश्चिमी वारे जे महाराष्ट्राच्या बाजूने येत आहेत त्यांच्यामुळे महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये तापमानात वाढ होणार आहे आणि त्याचमुळे उन्हाचा तडाखा महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. उन्हाचा पारा चढणार आहे. या बाजूला तुम्ही जर बघितलं तर इकडे एक कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे बंगालच्या खाडीमध्ये आणि तोच हळूहळू महाराष्ट्राच्या दिशेने जर सरकला तर त्याचं रूपांतर पावसामध्ये होऊ शकतं, पण तो पाऊस नऊ दहा तारखेनंतर महाराष्ट्रात येऊ शकतो. त्याआधी कुठल्या भागांना काय इशारा आहे मॅप वाईज आपण पाहणार आहोत. मॅप पाहूयात की पुढच्या दोन दिवसांसाठी काय अलर्ट आहे. आता आठ तारखेचा अंदाज बघा, कोकणाच्या सगळ्या भागामध्ये आपल्याला इथे थर्मामीटर म्हणजेच Heat Wave चा अंदाज दिलेला आहे. रायगड असेल, ठाणे, मुंबई, त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सगळ्या भागांमध्ये पावसाने गेले दोन दिवस जर तुम्ही बघितलं तर दोन दिवसांआधी या भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला होता, अवकाळी पाऊस झाला होता आणि तिथेच आता Heat Wave चा अंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजेच काय तर अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान या भागांमध्ये जाऊ शकतं. त्याचबरोबर विदर्भातील हे काही जिल्हे आहेत, या भागांमध्ये सुद्धा अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान जाण्याची शक्यता आहे. चाळीस डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान गेल्यावर विदर्भामध्ये Heat Wave चा इशारा देण्यात येतो. त्यामुळे आत्ता तरी सध्या विदर्भात अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान असणार आहे. मराठवाड्याचा जर आपण विचार केला तर मराठवाड्यातील अनेक भागांमध्ये सुद्धा दिवसेंदिवस तापमानात वाढ होणार आहे. पाऊस या भागांमध्ये आता पडणार नाहीये का, तर पुढचे दोन दिवस तरी या भागांमध्ये पावसाचा कुठलाही अंदाज देण्यात आलेला नाहीये. नऊ तारखेचा जर तुम्ही अंदाज बघितला तर पुन्हा एकदा सेम अंदाज आहे. कोकणाला सगळ्या भागांना Heat Wave चा अंदाज आहे. त्याचबरोबर विदर्भ असेल किंवा मराठवाड्यामध्ये सुद्धा अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान आपल्याला पाहायला मिळणार आहे. दहा तारखेचा काय अंदाज आहे ते पाहूयात. नऊ तारखेनंतर महाराष्ट्रात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होऊ शकतो. त्याचंच उदाहरण जर बघितलं तर हे बघा, सांगली, सोलापूर, त्यानंतर धाराशिव आणि लातूर जिल्हा, त्याचबरोबर विदर्भातील दोन जिल्हे म्हणजेच गडचिरोली आणि चंद्रपूर जर बघितलं तर पुन्हा एकदा मेघगर्जनेसह या ठिकाणी पाऊस येईल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. म्हणजेच दहा तारखेपासून पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होणार आहे. दहा ते तेरा या तारखेमध्ये पुन्हा एकदा पावसाचा धुमाकूळ महाराष्ट्रात आपल्याला अनेक जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळू शकतो. खास करून विदर्भ आणि हे जर तुम्ही खालचे जिल्हे बघितले, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाचा कहर आपल्याला दहा तारखेनंतर पाहायला मिळू शकतो. जर आपण बघितलं तर तीन ते चार दिवसांचा हवामानाचा हा अंदाज होता आणि एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत म्हणजेच एप्रिल महिना संपूपर्यंत महाराष्ट्रात कडक ऊन असणारच आहे. त्याचबरोबर अनेक भागांमध्ये पावसाची उघडझाप सुद्धा सुरूच असणार आहे. हा पाऊस कसा बरसणार आहे तर तुम्ही एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला पाहिलेलंच आहे. मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह एप्रिल महिन्यातला पाऊस बरसणार आहे. मी सुरुवातीपासूनच सांगते आहे, जो मान्सून पूर्व पाऊस जेव्हा पडतो तेव्हा तो पाऊस फक्त नुसताच बरसत नाही तर त्याबरोबर सोसाट्याचे वारे सुद्धा येतात, त्या पावसाबरोबर विजांचा कडकडाट सुद्धा येतो आणि त्या पावसामुळे शेतीचं नुकसान होण्याची सुद्धा भीती असते. त्याच्यामुळे पुढचे दोन दिवस तुमची जी काही शेतीची कामं असतील ती करून घ्या, कारण दहा तारखेनंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रात पावसासाठी अनुकूल वातावरण तयार राहू शकतं. आणि राहिला हीटवेव्हचा अंदाज तर मुंबई असेल किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये उन्हाचा तडाखा आपल्याला पाहायलाच मिळतोय. पस्तीस डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान अनेक भागांमध्ये गेलेलं आहे आणि पुन्हा एकदा दहा तारखेनंतर महाराष्ट्रातलं वातावरण बद-, बदलेल असा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. दहा तारखेनंतर कशा प्रकारची परिस्थिती असणार आहे हे रोज आम्ही हवामान अपडेट तुम्हाला देतच आहोत आणि देतच राहू. पण त्याआधी तुम्हाला जर कुठले प्रश्न असतील हवामान रिलेटेड तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता आणि तुमच्या भागामध्ये सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे, तिथे काय परिस्थिती आहे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.